नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर ही आहे कैरीची चटणी. कैरीची चटणी म्हटलं की तुमच्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. ह्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे, एक छोटा कांदा घेतलेला आहे, तेल, लाल मिरची पावडर, जिरं मोहरी, मीठ, गूळ आणि शेंगादाण्याचा कूट. तर सर्वात आधी कैरी अशी बारीक चिरून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा टोटली ऑप्शनल आहे. शेंगादाण्याचा कूट घालायचा आहे, लाल मिरची पावडर घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, जिरं घालायचं आहे, त्याच्यानंतर थोडासा गूळ घालायचा आहे. तुम्हाला कितपत गोड हवा हवा आहे तेवढा गूळ घालायचा आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर देखील घालू शकता. आणि थोडंसं पाणी घालून याची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही कैरीची चटणी रेडी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोथिंबीर देखील ॲड करू शकता, पण कोथिंबीरीमुळे थोडासा हिरवट हिरवट कलर येतो म्हणून मी नाही घातली. आता ही अशी छोट्या बाउलमध्ये काढून घ्यायची आणि याच्यावर मस्तपैकी फोडणी घालायची आहे. चला तर मग फोडणी बनवून घेऊया. फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, तेल छान तापू द्यायचं आहे. आता तेल गरम झालं आहे, ह्याच्यामध्ये आपण जिरा आणि मोहरी घालून घेऊया. सर्वात आधी मोहरी घातली आहे. मोहरी छान फुलू द्यायची, मग जिरं घालायचं आहे, चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंगामुळे अजून खमंगपणा येतो. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं देखील तुम्ही घालू शकता, मी नाही घातली आहेत. आणि आता ही मस्त चुरचुरीत फोडणी ह्या चटणीवर टाकून घ्यायची. तर उन्हाळ्यामध्ये ही कैरीची चटणी खायला खूप मस्त लागते. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आवडली की नाही कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, चटणी नक्की बनवा. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.